सर्वच गावातील मान्यवर नेते आणि बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांना आम्ही का आलोय हे आतापर्यंत कळलं असेल, त्यामुळे मी मुद्द्यालाच हात घालतो. 3 उमेदवार उभे आहेत, 2 उमेदवारांना संधी देऊन झालेली आहे. आपल्या जीवनात काही फार फरक पडलेला नाही. आता तिसरा आमच्या मनासारखा उमेदवार आपण विजयी करावा ही विनंती आपणा सर्वांना करण्यासाठी आजची छोटीशी सभा आहे. आपल्या सगळ्यांना मागचे 10 वर्षाचा कालखंड आठवत असेल. लोकांना स्वच्छ प्रशासन देऊ, 2014च्या आधीचं सरकार फार भ्रष्ट आहे आणि म्हणून या नव्या लोकांना संधी देऊ म्हणून देशातल्या जनतेनं त्यांना निवडून दिलं. 10 वर्षाच्या मागं कालावधी झाल्यावर वळून बघितल्यावर काय काय झालं, तर या देशातली एकही जिन्नस मोकळा नाही, प्रत्येकावर कर आहे. चपलेपासून, कपड्यापासून, साडीपासून सगळ्यांच्यावर कर गोळा केला जातो. गरीब ज्या वस्तू वापरतात त्याच्यावरही कर आहे. अन्नधान्यावर, पॅक केलेल्या अन्नावर देखील कर लावण्यात आलेला आहे. या देशात इथून माल दुसरीकडे गेला तर त्या GSTच्या नियमाप्रमाणे तो कुठल्या ट्रकने गेला, काय गेला ह्याच्यावर प्रचंड बंधन आहे. तुम्ही या बाजारपेठेत आपल्या काही व्यापाऱ्यांना कदाचित इन्कम टॅक्सच्या आणि GSTच्या नोटीस आल्या असतील. GSTची नोटीस आली, 1-2 नोटिसा आलेल्याच आहेत जवळपास. नोटीस आली की चार्टर्ड अकाउंटंटकडे व्यापारी जातो. मग CA सांगतो की एक 40-50 हजार रुपये खर्च झाले, केलं की मी सगळं संपून देईन. आणि मग आपण त्याला घाबरून 40-50 हजार रुपये देतो. तो जाऊन GSTच्या अधिकाऱ्यांना देतो की नाही हे माहीत नाही, पण मग ती नोटीस शांत होऊन जाते. असे GSTच्या माध्यमातून लोकांना छळण्याचे कार्यक्रम भारतात फार झाले. मी महाराष्ट्राचा 9 वर्ष अर्थमंत्री होतो. सेल्स टॅक्स नंतर व्हॅट आला. व्हॅट आणतानाची जी कमिटी देशात होती त्याचा मी एक प्रमुख घटक होतो, कारण मी फार वर्ष मंत्री म्हणून होतो. त्यामुळं पश्चिम बंगालचे एक अर्थमंत्री माझ्यापेक्षा सिनियर होते, ते मी आणि एक 5-7 जणांनी बसून बरीच मेहनत घेतली. वॅट आला, त्यात प्रत्येक राज्यांच्या सामान्य लोकांच्या गरजांच्या ज्या वस्तू आहेत त्या करमुक्त ठेवायला त्या राज्यांना अधिकार दिलेले. आता जीएसटीचा कायदा येताना राज्यांचे सगळे अधिकार काढून घेण्यात आले. त्यामुळे तुम्ही काहीही बाजारात जाऊन खरेदी केलं की तुमच्यावर कर आहेच. आणि त्या जीएसटीचा परतावा व्यवस्थित दिला नाही किंवा जीएसटी व्यवस्थित रिटर्न्स भरले नाही तर भारतामध्ये व्यापाऱ्यांना अटक करण्याची देखील व्यवस्था आहे. त्यामुळे भारतामध्ये कधी नव्हे, स्वतंत्र भारतापासून आजपर्यंत व्यापारी, मध्यम व्यापारी, लहान व्यापारी यांना कधी अटक व्हायची नाही. पण आता अटक गेल्या 2-4 वर्षात बऱ्याच मोठ्या प्रमाणात देशातल्या व्यापाऱ्यांना होतात, जुना कर भरला नाही वगैरे वगैरे वगैरे. आता तुम्हाला माहिती की नाही माहीत नाही की भवानीनगरच्या पेठेमधून जर एखाद्या माणसाने माल आणला पेठेत, समजा कराडमधून येऊन दुकानात भरला, समजा आता थंडी आहे तर लहान बाळांचे स्वेटर, मोठ्या माणसांचे स्वेटर त्यांनी कराडच्या व्यापाऱ्याकडून आणून इथं ठेवले तर ते थंडी येईपर्यंत थांबतील ना लोक, लगेच काय माल विकला जात नाही. मग समजा 10 लाखाचा माल त्यांनी भरला, ते आपल्या अवसरेनेच माल भरला समजा, मग 10 लाखाचा माल अवसरीने भरल्यावर जर 10 लाखाच्या मालाचे पैसे अवसरीने 45 दिवसात नाही दिले परत तर त्या 10 लाखावर इन्कम टॅक्स आहे. म्हणजे केंद्राला 3 लाख रुपये द्यायचे, 3 लाख रुपये द्यायचे, ह्याला माल विकल्यावर 10 लाख त्याला द्यायचीच आहेत कराडच्या माणसाला, पण केंद्राला 45 दिवसाच्या आत ह्यांनी पैसे दिले नाहीत त्या व्यापाऱ्याला, त्या व्यापारी नको म्हणतो मला पैसे, पण तरी तुमच्या बुक्स ऑफ अकाउंटमध्ये 45 दिवसापेक्षा जास्त तुम्ही क्रेडिट घेतलं तर तुम्हाला इन्कम टॅक्स लागला. असं कधी नव्हतं देशात. त्यामुळं भवानीनगरमधल्या प्रत्येक व्यापाऱ्याने ह्याची नोंद घ्यावी की त्यांच्यावर एक वेगळं संकट आज निर्माण झालेलं आहे. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे शेतकऱ्यांना शेतीची अवजारं खरेदी करताना टॅक्स भरावाच लागतो, जीएसटी 18%, 12% वेगळे टॅक्स आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना त्यांची जी साहित्य खरेदी करतो, नांगर खरेदी करायचं असेल, आधी त्यांना कर आणि मग तुमच्या घरी नांगर, अशी व्यवस्था आहे.
दुसरा महत्वाचा भाग म्हणजे आपण सगळ्यांनी जीएसटी कर भरत असताना काही शेतकऱ्यांना आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे पैसे येतात, मग ते 2-2 हजार रुपयाचे 3 हप्ते येतात, 6,000 रुपये केंद्राचे, 6,000 रुपये राज्याचे. आता लोकांना असं वाटतं की काय बरं झालं बघा, आता सोयाबीन मी परवा वर्ध्याला भाषणात सांगितलं की 50 क्विंटल सोयाबीन बापानं जाऊन बाजारात विकून आला वर्ध्याच्या, तर त्याला 7,000 रुपये दर मिळेल ही अपेक्षा होती, त्याला 4,000 रुपयातच यंदा सोयाबीन विकावं लागली. म्हणजे 3,000 रुपये क्विंटलला कमी, म्हणजे 50 क्विंटलचे 1.5 लाख रुपये कमी झाले. त्याचाच पोरगा मोदी की जय म्हणतोय का तर 2,000 रुपयाचा चेक आलेला आहे म्हणून. इथं बापाला 1.5 लाखाचा खड्डा पडलाय, त्याचं राहिलं बाजूला, पण ते 6,000 रुपयाचा चेक आला, राज्याचा 6,000 रुपयाचा चेक आला. तर आणखीन सांगतो की 1 लाखाचं खत आपण रानात टाकलं, 18,000 रुपये जीएसटी जातो. 18,000 रुपये तुमच्याकडून काढून घेतल्यावर तुम्हाला 12,000 रुपये पाठवतात. तुम्ही घर चालवताना 45-50 हजार रुपये तुम्ही घर चालवत असाल तर त्यातले 18% 9,000 रुपये तिकडे जातात आणि 41,000 रुपयाचाच माल घरी येतो. दर महिन्याला 9,000 गुणिले 12 महिने, विचार करा. तुम्ही बँकात पैसे घालता, लगेच तुम्हाला मोबाईलवर येता SMS येतो की तुमचे 3,000 रुपये बँकेच्या अकाउंटमध्ये आले, तुम्ही खर्च केला तर 5,000 रुपये काढले, असं येतं SMS. ही जी SMS ची सर्व्हिस आहे ना, ही फुकट नाही आहे. तुमच्या अकाउंटला 18 रुपयाचं फी आहे दर महिन्याला. दर महिन्याला 18 रुपयाची फी गुणिले 12 महिने एवढे बँकेची धन होते. कुठल्याही बँकेला, सगळ्या बँकांना अधिकार देण्यात आलेला आहे की तुम्ही 18 रुपये चार्ज लावा. भारतामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया नावाची बँक आहे, 50 कोटी खाती आहेत. 50 कोटी गुणिले 18 गुणिले 12 महिने करा, किती पैसे? 293 कोटी भारतामध्ये खाती आहेत, अकाउंट्स आहेत. 293 कोटी अकाउंट्समध्ये भारतीय बँकांना 65,000 कोटी रुपये फक्त SMSच्या सर्व्हिसचे या भारतातल्या बँकेना मिळवून देण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष करते.
आपल्याला आपले 18 रुपये गेले म्हणून वाईट वाटत नाही, पण देशात 65,000 कोटी गोळा का करतात त्यालाही अर्थ आहे. आज देशामध्ये काही मोठमोठ्या कंपन्यांना बँकांना प्रेशर करून कट घ्यायला लावले. म्हणजे HDIL नावाची कंपनी आहे, त्याचे 91,000 कोटी रुपयाची देणी होती, ती पिरामल नावाच्या कंपनीला 37,000 कोटीला कंपनी देऊन टाकली. 65 का 60% बँकेने सोसले. म्हणजे 91,000 कोटी वजा 37,000 कोटी हे बँक म्हटली आम्ही तोटा सहन करतो, पण ही कंपनी तुम्ही घ्या. आणखीन व्हिडिओकॉनच्या 13 कंपन्यांनी मिळून काहीतरी असेच 95,000 कोटी रुपये होते. 2,900 कोटी रुपयाला ती कंपनी दुसऱ्या कंपनीला दिली. 95% तोटा बँकेनं सोसला. 95%. तुम्ही हाय कुठं? म्हणजे हे गोडसे लाईट हाऊस विकायचं असेल आणि ह्या अवसरांनी घ्यायचं म्हटलं तर बँक म्हणणार गोडसे लाईट हाऊसची किंमत 10 लाख रुपये, 10 लाख रुपयालाच घ्या, 1 रुपया कमी नाही करणार. पण इथं असं झालं की 10 लाख रुपयाचं काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही 1 लाख रुपयालाच घे, 9 लाख रुपये आम्ही सोसतो. का? तर राज्यकर्त्यांचा दम आहे की हे सगळे सेटलमेंट करून द्या. म्हणून हेअरकट नावाने या देशातल्या बँकांनी तोटे स्वीकारले. ते तोटे भरून काढण्यासाठी तुमच्या माझ्या खिशातून हे पैसे काढायचा उद्योग, SMS ची फी, आता क्रेडिट कार्ड घेऊन तुम्ही हिंडता, क्रेडिट कार्डला 2% फी आहे, म्हणजे 1000 रुपयातनं 2% तुमचे 1000 रुपयाचं पेमेंट कुठं केलं हॉटेलमध्ये तर 2% तुमचे तिकडे कर म्हणून सर्व्हिस चार्ज म्हणून जातात. जगाच्या पाठीवर हाच व्यवसाय 0.25% किंवा अर्धा टक्क्यात होतो. आमच्या देशात यांना 2% पैसे आपल्याकडून कपात करायची परवानगी आहे. म्हणजे बँकिंग व्यवसाय अडचणीत आल्यामुळं बँकांमध्ये देखील आज आपल्या पाहिजे तसे पैसे चार्ज करा असा त्यांना मोकळा मैदान करून देण्याचं काम यांनी केलं. याचा अप्रत्यक्ष भुर्दंड आपल्यावर येतो. त्यामुळे आज तुम्ही आम्ही सगळ्यांच्या डोक्यावर भारतीय जनता पक्षाने 10 वर्षाच्या पूर्वी 56 लाख कोटी रुपये कर्ज होतं. 10 वर्षात या भारदारांनी आपल्या डोक्यावर 210 लाख कोटी कर्ज वाढवलेलं आहे. म्हणजे तुमच्या माझ्या डोसक्यावर, या लहान बाळाच्या डोक्यावर देखील 2 लाख रुपयाचं आता कर्ज आहे.
तुम्हाला वाटेल आमच्या डोक्यावर नाही, ते सरकार फेडेल. सरकार कसं फेडते तर ते मी तुम्हाला हे सांगतो. 18% जीएसटी. आता ती रेल्वे सुरू केली आहे, ती कुठली नवीन रेल्वे, ती नवीन वंदे भारत, वंदे भारत, वंदे भारत पुणे मुंबई आम्ही रेल्वेने गेलेलो आहे. 117 रुपये 120 रुपये असा दर असायचा प्रवासाचा. आता वंदे भारतने प्रवास करायला गरिबाची सोय नाही. 700-750 रुपयाच्या आत वंदे भारतने प्रवास करू शकत नाही. याच रेल्वेला आधी रस्ता असतो, गरिबांच्या साध्या रथाला प्रायोरिटी सेकंड. म्हणून या देशात श्रीमंतांचे चोचले जास्त प्रचंड वाढायला लागले. म्हणून या देशातल्या 22 लोकांच्याकडे जेवढी संपत्ती आहे 70%, 22 लोकांच्या हातात या देशातली 70% संपत्ती आहे या देशात, आणि आपल्या सगळ्यांच्याकडे म्हणून उरलेली 30% संपत्ती आहे. या देशात मागच्या 10 वर्षात काय झालं तर हे अडाणी अंबानी हे जगाच्या पाठीवरच्या पहिल्या 10 यादीत जाऊन बसले. आता भारतीय म्हणून आपल्याला अभिमान वाटायला हरकत नाही, पण ते कसे गेले? देशातले सगळे पोर्ट ह्यांच्याकडं, विमानतळ ह्यांच्याकडं, रस्ते ह्यांच्याकडं, रेल्वे ह्यांच्याकडं, सगळा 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 कार्यक्रम झालेला आहे. आणि म्हणून या देशात आता जनता जागृत झालेली आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की टीव्हीवर जाहिराती आहेत तशी परिस्थिती या देशात नाही. आज आपल्या अंगावरच्या कपड्याला देखील जर कर लागत असेल तर विचार करा या देशात कुणाला काय आहे. म्हणून आज सकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा पवार साहेबांच्या हस्ते प्रकाशित केला. आमच्या 10 जागा आहेत, पण काँग्रेसचा पण तसाच जाहीरनामा आहे. आणि आमची भूमिका अशी आहे की शेतकऱ्यांच्या शेती अवजारावरचा कर आम्ही 0% करू, म्हणजे कर सगळा शेतकऱ्यांच्या शेती अवजारावरचा पूर्णपणाने काढून टाकू. गोरगरिबाला जीएसटी जो त्रासदायक आहे तो सुसह्य करण्यासाठी काही बदल करू आणि केंद्राला अधिकार आहेत ते सगळे राज्यांना जीएसटी लावण्याच्या अधिकाराला देशातल्या सगळ्या राज्याच्या काउन्सिलने एकत्र येऊन ते अधिकार करावेत ही भूमिका घेऊ. या देशामध्ये जातनिहाय जनगणना करू. जातनिहाय जनगणना करून या देशात कोण कोणत्या जातीचा किती आहे हे निश्चित झाल्यावर जे 50% थ्रेशोल्ड आहे, 50% वर इंदिरा साहनी कायद्याने
शटर बंद नाही.
निकालामुळे 50% वर आरक्षणाची मर्यादा जात नाही, ती आरक्षणाची मर्यादा काढून टाकू आणि जो जेवढ्या संख्येनं या देशात आहे, जो जाती जमातीचा, त्याला त्या पद्धतीनं त्याच्या अपेक्षा पूर्ण करणारं लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देण्याची देखील व्यवस्था करू.
शटर बंद नाही. एक मिनिट.
या देशात गरीबातल्या गरीब घरातल्या महिलेला 1 लाख रुपये वर्षाला देऊ. डिग्री आणि डिप्लोमा पास आउट झालेल्या मुलांना 8,500 रुपयाप्रमाणे दरवर्षी 1 लाख रुपये स्टायपंड देऊ.
हे बघा सर.
अशा वेगवेगळ्या घोषणा आम्ही आमच्या केंद्राच्या सत्ते आल्यानंतर करायच्यासाठी आम्ही घोषणा केलेल्या आहेत. पेट्रोल आणि डिझेल हे जे प्रचंड वाढलेलं आहे ते सौम्य करू.
हां, ठीक आहे.
ही महागाईची सुरुवात तिथून झालेली आहे.
ठीक आहे.
तुम्ही गॅसच्या सिलेंडर सगळ्यांना घरटी वाटले, त्यावेळी महागाई गॅस 350-400 रुपयाला होता. आता हा गॅसचा दर 1100 आणि 1200 रुपयावर गेलेला आहे. जरा लोक लय शिव्या द्यायला लागले म्हणून 100-200 रुपये मध्ये काहीतरी मोदी साहेबांनी कमी केलेलं आहे. त्यामुळे या देशामध्ये प्रचंड आर्थिकदृष्ट्या लोकांना नडवण्याचं काम केलेलं आहे. शेतीमालाला तर दर नाही, हा तर पुढचाच प्रश्न आहे. आणि म्हणून यावेळी महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सत्यजित पाटील, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे वतीनं आम्ही सगळ्यांनी उभे केलेले आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, काही रिपब्लिकन पक्ष आमच्यावर आहेत. या सर्वांनी मिळून या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. या देशातलं चित्र बघितलं तर महाराष्ट्रात आता आम्ही 10 उमेदवार उभे केलेले आहेत. मागच्या वेळी राष्ट्रवादीचे फक्त 4 निवडून आलेले, लय मोठे नेते आमच्यावर होते. आता बरेचसे नेते माझ्या पक्षातनं गेलेले आहेत. पण महाराष्ट्रात फिरून आल्यावर असं दिसतं की आमचा 4चा आकडा 7 किंवा 8 पर्यंत जाईल, एवढं सुंदर वातावरण महाराष्ट्रभर आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की शिवसेना आणि काँग्रेस सगळीकडे मला मदत करतायत. आपण इथं ठामपणानं मला जेवढी मतं पडतायत तेवढीच मतं सत्यजित पाटलांच्या पारड्यात टाकली पाहिजेत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं काम करावं ही विनंती करण्यासाठी मी इथं आलोय. मशाल हे आपले चिन्ह आहे. मी ज्यावेळी उभा राहीन त्यावेळी तुतारी वाजवणारा माणूस आहे, नाहीतर त्यावेळी पण मशाल हुडकाल आणि माझी बोंब होईल. <laughs> आता मशाल हे चिन्ह आहे आणि मशाल हे चिन्ह हे शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचं आहे. त्यांना पूर्ण ताकदीनं भवानीनगरने आशीर्वाद द्यावा. एक साधा सरळ संयमित माणूस काम करण्यासाठी पुढे जातोय. विधानसभेचे 10 वर्ष त्यांनी अतिशय उत्तम काम विधानसभेत केलेलं आहे. त्याचे वडीलही विधानसभेचे तिकडे सदस्य होते. साखर कारखानदार नाही, त्यामुळे साखर कारखान्याची काही बिलं त्याला भरायचा प्रॉब्लेम नाही.
साखर कारखान्याबद्दल जर कोण बोलत असतील तर तो विषयच वेगळा आहे. इथं लोकसभा आहे, लोकसभेत जाण्यासाठी काय आणि लोकसभेची आपली व्यवस्था कशी आणि या मतदारसंघामध्ये लोकसभेतून केंद्रीय सत्तेतून लोकसभेच्या या मतदारसंघात कोणत्या योजना आणणार याला जास्त महत्व आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सत्यजित पाटलांना पाठिंबा द्या, आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो. आज थोडासा मोकळा वेळ होता म्हणून काल कळवलं आणि अतिशय कमी वेळेत आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. भवानीनगरकरांना माझी विनंती आहे, मला बिसूदला जाता येणार नाहीये कारण वेळ कमी आहे, पण माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की घरटी जाऊन काम झालं पाहिजे. असं गृहीत धरू नका की सगळं गाव आपल्या बाजूने आहे, तसं नसतं. ह्या प्रत्येक मतांची, प्रत्येक माणसाचं मत पटवण्यासाठी या सगळ्या धोरणांचा लोकांच्या पर्यंत जाऊन उल्लेख करणं आवश्यक आहे. आणि मोदींनी 10 वर्षात ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी आम्हाला संधी द्या. आज टीव्हीवर प्रचंड जाहिराती आहेत, तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही. इलेक्ट्रल बॉन्ड नावाने कंपन्यांना ईडीच्या नोटीस गेल्या आणि त्यांच्याकडून पैसे देणगी म्हणून घेतले. तुला आत घालतो म्हटल्यावर माणूस घाईला येतो आणि 50 कोटी रुपये पक्षाला देतो. तुला बाहेर काढतो म्हटल्यावर घाईला येतो आणि 40 कोटी रुपये देतो. औषधाच्या कंपन्यांची औषधं बाद झाली, रिजेक्ट झाली, ती औषधं रिजेक्ट झालेली मान्य करण्यासाठी पैसे घेतल्याने ती नादुरुस्त किंवा चुकीची औषधं आपण खातो. आपण गेलो वर तर चालेल, पण पक्षाला तिकडे पैसे मिळाले पाहिजे. एवढं पाप कुठं फेडायचं हा खरा म्हणजे लोकांच्या मनातला प्रश्न आहे. आणि म्हणून आपण थोडासा आमच्याकडं टीव्हीवर जाहिरात करण्यासाठी एवढी साधन संपत्ती नाही. पेपरला एक एक पान जाहिरात करायचं तर 5-5 कोटी रुपये खर्च होतो, तेवढी आमची हे नाही. पण लोकांचा जो अनुभव आहे तीच आमची भांडवलाची बाजू आहे. आणि तुम्हाला हे अनुभव पुन्हा आठवण करून देण्यासाठी आजची छोटीशी सभा होती. तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं काम करावं. महाराष्ट्रातलं वातावरण चांगलं आहे, पुढच्या विधानसभा देखील आपलंच सरकार येईल एवढं उत्तम वातावरण महाराष्ट्रात आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी दुरुस्त करण्याची संधी आपल्या उमेदवारांना देण्यासाठी सत्यजित पाटलांना आपण पाठिंबा द्या ही विनंती करतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची मी रजा घेतो. धन्यवाद.